मित्रांनो, आज भव्य दिवस आदतचं मैदान पार पडते गुरसाळे या ठिकाणी आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट रात्रीच काढण्यात आलेत आणि त्या लाईव्ह लॉटनुसार महाराष्ट्राचा लाडका एकदशमिंद केसरी बकासुर बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? त्याचबरोबर महाराष्ट्राचे लाडके विठ्ठल नाना बोधकर यांचा दिवाण्या नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? तर मित्रांनो, बकासुर गट क्रमांक 45, तास क्रमांक 2वरती बकासूर नावाने चिठ्ठी निघाली. म्हणजे ज्या चिठ्ठीमध्ये अपडेट तर आहे की बकासूर आपल्याला 12 तारखेला पाहताना दिसेल. मग या चिठ्ठीवरती नक्कीच आपल्याला बकासूर किंवा बकासूरच्या दावणीचा विराट किंवा सम्राट यापैकी पाहताना दिसू शकतो. त्यानंतर विठ्ठल नाना यांच्या नावाने चिठ्ठी गट क्रमांक 15, तास क्रमांक 5वरती निघाली. तर नक्कीच या चिठ्ठीवरती विठ्ठलांच्या दावणीचा दिवाण्या किंवा तेजा पाहताना दिसू शकतो. बघूया मित्रांनो, या मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुमचं मत काय? या मैदानामध्ये बकासुर पाहताना दिसेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.